सुप्रीम कोर्ट आणि सरकार यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये संघर्ष होणार हे काही दिवसांपूर्वीच लक्षात आलेलं होतं. आता हे म्हणण्याचं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टाने नुकताच दिलेला एक निकाल. तमिळनाडूचे राज्यपाल rn ravi यांनी तमिळनाडूच्या विधानसभेने संमत केलेल्या 10 विधेयकांना मंजुरी देण्यामध्ये केलेली टाळाटाळ आणि घटनाबाह्य रीतीने ती विधेयकं राष्ट्रपतींकडे पाठवल्यानं सर्वोच्च न्यायालयानं त्याच्या विरोधात पाऊल उचललं. आता या विधेयकांना राज्यपालांनी मंजुरी दिल्याचं मानलं जाईल असा स्पष्ट निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. आता या निकालामुळं तमिळनाडूच्या राज्यपालांनी रोखून धरलेल्या त्या विधेयकांचं कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. आता याच्याही पुढे जाऊन सर्वोच्च न्यायालयानं असंही म्हटलं आहे की राष्ट्रपतींनी राज्यपालांनी विचारार्थ राखून ठेवलेल्या विधेयकांवरती असा संदर्भ मिळाल्याच्या तारखेपासून 3 महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा. न्यायमूर्ती JB Pardiwala आणि R Mahadevan यांच्या खंडपीठानं 8 एप्रिल रोजी हा निकाल दिलेला होता. आता या निकालावरती उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांनी मात्र नाराजी व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयावरती टीका केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय कायदेमंडळाचं काम करत असून स्वतःला सुपर संसद समजत असल्याची टीका Dhankhar यांनी केलेली आहे. याच्यावरून येणाऱ्या काळामध्ये सरकार आणि न्यायपालिका आमने सामने येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व पार्श्वभूमीवरती माहिती घेऊयात. न्यायालयाचा तमिळनाडू संदर्भातला नेमका निकाल काय होता, त्याच्यामध्ये त्यांनी राज्यपाल आणि राष्ट्रपती या संदर्भात काय टिप्पणी केलेली आहे ते आपण जाणून घेऊयात. यासोबतच या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावरती उपराष्ट्रपती महोदयांनी नेमकी काय भूमिका मांडलेली आहे त्याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण तमिळनाडूमध्ये काय झालं ते बघूयात. तमिळनाडू विधानसभेने 13 जानेवारी 2020 ते 28 एप्रिल 2023 या दरम्यान एकूण 12 विधेयकं संमत करून राज्यपालांच्या संमतीसाठी पाठवली. राज्यपालांनी नोव्हेंबर 2021 मध्ये पदभार स्वीकारल्यानंतर ऑक्टोबर 2023 पर्यंत कुठलाच निर्णय विधिमंडळाने पाठवलेल्या या सर्व विधेयकांवरती घेतला नाही. आता राज्यघटनेतील कलम 200 जर का आपण बघितलं त्याच्या अंतर्गत या विधेयकांना मान्यता देणं हे राज्यपालांचं घटनात्मक कर्तव्य आहे. मग राज्यपालांनी त्यांचं कर्तव्य जे आहे ते पाळलं नाही आणि मग तमिळनाडू राज्य शासनानं राज्यपालांच्या या हेतू परस्पर अकार्यक्षमतेला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं होतं. 10 नोव्हेंबर 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतल्यानंतर राज्यपालांनी याच्यातली 2 विधेयकं राष्ट्रपतींकडे त्यांच्या विचारार्थ पाठवून दिली, तर उरलेली 10 विधेयकं त्यांनी स्वतःकडे राखून ठेवली. आता राज्यपालांनी काही विधेयकं स्वतःकडे राखून ठेवल्यानंतर तमिळनाडू विधानसभेने परत एकदा ती विधेयकं संमत करून राज्यपालांकडे मान्यतेसाठी पाठवली. आता ही 10 विधेयके राज्यपालांनी कोणत्याही पद्धतीचा राज्य मंत्रिमंडळाचा सल्ला न घेता 28 नोव्हेंबर 2023ला राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवले. आता राज्यपालांनी भूमिका कोणती घेतलेली आहे तर तिथल्या विधानसभेसोबत असहकार्याची भूमिका घेतलेली दिसून येते, अडवणुकीची भूमिका घेतलेली दिसून येते आणि याच्यामुळे परेशान झालेल्या तमिळनाडूच्या सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि त्याच्यावरती निकाल देताना खंडपीठानं राज्यपाल रवी यांच्यावरती कडक ताशेरे ओढलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या देशामध्ये लोकशाही शासन पद्धती स्वीकारलेली आहे आणि या लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेलं सरकार हे सर्वोच्च असतं. राज्यपाल हे जरी त्या राज्याचे घटनात्मक प्रमुख असले तरी सुद्धा त्यांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच कारभार करणं अपेक्षित असल्याचं घटनेमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा वेळोवेळी आपल्या निकालांमधून राज्यपालांना समांतर सरकार चालवण्याचा अधिकार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या काही निकालांमध्ये हे सुद्धा म्हटलेलं आहे की राज्यपाल पद हा काही केंद्र सरकारचा एजंट नाही तर ते एक घटनात्मक पद आहे. तरी सुद्धा त्या पद्धतीने राज्यपाल महोदय वागताना दिसत नाहीत. आता या याचिकांवरती निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं घटनेतील कलम 142चा वापर करत सदर विधेयकांना मंजुरी दिल्याचं दिसून येते. तसंच राज्यपालांनी राष्ट्रपतींकडे पाठवलेल्या विधेयकांवरती विशिष्ट कालावधीमध्ये निर्णय घ्यावा असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. विधानसभेने पाठवलेल्या विधेयकांवरती राज्यपालांनी एका महिन्याच्या आत निर्णय घ्यावा असं सुद्धा न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि याच निर्णयादरम्यान न्यायालयानं राज्यपालांनी राष्ट्रपतींना पाठवलेल्या विधेयकासंदर्भात सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली आहे. आदेशामध्ये सर्वोच्च न्यायालयानं संविधानाच्या कलम 201चा सुद्धा या ठिकाणी हवाला दिलेला आहे. राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकांच्या बाबतीत राष्ट्रपतींना पूर्ण व्हेटो किंवा पॉकेट व्हेटोचा अधिकार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं आणि त्यांचा हा जो निर्णय आहे याचा न्यायालयीन आढावा घेतला जाऊ शकतो आणि विधेयकाची घटनात्मकता जी आहे ते न्यायपालिका ठरवेल हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. म्हणजे आत्ताचा जो निकाल दिलेला आहे तो 2 जणांच्या खंडपीठानं दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण क्षमतेचं घटनापीठ किंवा खंडपीठ या संदर्भात बसू शकतं आणि त्या संदर्भात योग्य तो निकाल येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतो, तसं त्यांनी त्या ठिकाणी जागा सोडलेली दिसून येते. आता बघा, एक महत्त्वाची गोष्ट जी आहे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. व्हेटो जे आहे तो विशेषाधिकार असतो. राज्यपालांना सुद्धा काही विशेषाधिकार आहेत, राष्ट्रपती महोदयांना सुद्धा काही विशेषाधिकार आहेत, पण जितके विशेषाधिकार राष्ट्रपती महोदयांना आहेत तितके विशेषाधिकार हे राज्यपाल महोदयांना नाहीत आणि त्यातल्या त्यात पॉकेट व्हेटो जो आहे त्याचा अधिकार तर राज्यपाल महोदयांना बिलकुल नाही. म्हणजे बघा, विधानसभेने जर का एखादं विधेयक पास केलं तर राज्यपाल महोदय ते विधेयक जे आहे ते पुनर्विचारार्थ परत पाठवू शकतात, पण जर का ते विधेयक परत राज्यपाल महोदयांकडे पाठवलं विधानसभेने तर त्याच्यावरती त्यांना निर्णय घ्यावाच लागतो, त्यांना ते मंजूर करावंच लागतं. तसं घटनेमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे आणि तसं या ठिकाणी झालेलं नाही आणि म्हणूनच या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे ताशेरे ओढलेले आहेत. राज्यपाल महोदयांना कोणत्याही विधेयकावरती बसून राहण्याचा अधिकार नाही. न्यायालयानं म्हटलेलं आहे की राज्यपालांची भूमिका हे एक मनमानी पाऊल आहे आणि कायदेशीर दृष्टिकोनातून ते योग्य नाही. राज्यपालांनी राज्य विधानसभेला मदत करणं आणि सल्ला देणं अपेक्षित होतं. विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकावरती एका महिन्याच्या आत राज्यपाल महोदयांनी कारवाई करायला पाहिजे असं सुद्धा न्यायालयानं म्हटलं होतं. आता या निकालामध्ये चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे निर्णय घ्यावाच लागेल. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय की कलम 201 मध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा विधानसभा विधेयक मंजूर करते ते राज्यपालांकडे पाठवावं आणि राज्यपालांनी ते राष्ट्रपतींकडे विचारार्थ जर का पाठवलं तर या परिस्थितीमध्ये राष्ट्रपतींना एकतर विधेयकाला मान्यता द्यावी लागेल किंवा ते मान्यता देत नसल्याचं सांगावं लागेल. दुसरं जे आहे ते म्हणजे न्यायालयीन आढावा, याला आपण न्यायालयीन पुनर्विलोकन सुद्धा म्हणू शकतो. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे की राष्ट्रपतींच्या निर्णयाचे कलम 201 अंतर्गत न्यायालयीन पुनर्वलोकन करता येऊ शकतं. जर विधेयक केंद्र सरकारच्या निर्णयाला प्राधान्य देत असेल तर अशा वेळेस सुद्धा न्यायालय त्या विधेयकाचं पुनर्विलोकन करेल. न्यायालय असं म्हणतंय की जर विधेयक राज्य मंत्रिमंडळाच्या विधेयकाला प्राधान्य देत असेल आणि राज्यपालांनी मंत्रिमंडळाची जर का मदत करण्याचा निर्णय घेतलेला असेल किंवा सल्ल्याविरोधात जर का त्यांनी निर्णय घेतला तर अशा वेळेस न्यायालय त्या विधेयकाची कायदेशीर तपासणी करू शकतं, तसा त्यांना अधिकार आहे. तिसरं महत्त्वाचं या ठिकाणी मुद्दा जो आहे तो म्हणजे कारणं द्यावी लागणार आहेत. न्यायालयानं असं स्पष्ट केलेलं आहे की जेव्हा कालमर्यादा निश्चित केली जाते तेव्हा निर्णय जो आहे तो वेळेमध्ये घेणं अपेक्षित आहे. विधेयक जर का मिळालं तर 3 महिन्याच्या आत राष्ट्रपतींनी निर्णय घेणं बंधनकारक असेल आणि जर का विलंब झाला तर विलंब का झाला याची कारणं द्यावी लागतील. आता या ठिकाणी हे लक्षात घेणं गरजेचं आहे, हा सर्व जो काही निकाल आहे हा तमिळनाडू विधानसभेने संमत केलेल्या निर्णयांवरती ज्यावेळेस राज्यपाल महोदयांनी कोणतीही कृती केली नाही आणि ज्यावेळेस कृती करण्याची वेळ आली, सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण गेलं, त्याच्यानंतर त्यांनी ती विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवली, त्याच्याविषयी आहे. केंद्र सरकारचं विधेयक राष्ट्रपती महोदयांकडे गेलं त्या संदर्भात हा निकाल नाही, हे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. चौथा महत्त्वाचा निकालातला मुद्दा जो आहे तो म्हणजे विधेयक वारंवार परत पाठवता येणार नाहीत. न्यायालयानं म्हटलेलं आहे की दुरुस्ती करण्यासाठी किंवा पुनर्विचार करण्यासाठी विधेयक विधानसभेकडे परत पाठवता येणं हे साहजिक आहे, तसं करता सुद्धा येऊ शकतं. पण जर का विधानसभेने ते परत मंजूर केलं तर राष्ट्रपतींना त्याच्यावरती अंतिम निर्णय घ्यावा लागेल आणि वारंवार विधेयक परत पाठवण्याची प्रक्रिया थांबवावी लागेल, असा हा निकाल होता. आता हा जो निकाल दिलेला आहे या निकालावरती उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयावरती टीका केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय कायदे मंडळाचं काम करत असून स्वतः सुपर संसद समजत असल्याची टीका त्यांनी याच्यामध्ये केली. ते म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे त्या संदर्भात नुकतंच राष्ट्रपतींना काही निर्देश दिले गेलेले आहेत. आपण कुठे चाललेलो आहोत, देशामध्ये काय चाललेलं आहे, आपल्याला संवेदनशीलपणे विचार करावा लागेल. विधेयकांवरती पुनर्विचार करावा किंवा करू नये हा प्रश्नच नाहीये. याआधी आपण कधीही लोकशाहीशी तडजोड केलेली नाही, मात्र आज राष्ट्रपतींनाच निश्चित कालमर्यादेत निर्णय घेण्यास सांगितलं जात आहे. तसे न केल्यास विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होत आहे असं मत राष्ट्रपती jagdeep dhankhar यांनी व्यक्त केलेलं आहे. पुढे ते म्हणतात की आपल्याकडे असे न्यायाधीश आहेत जे कायदे बनवणार, तेच कार्यकारी मंडळाचं सुद्धा काम करणार आणि ते सुपर संसद म्हणून पुढे येणार आणि एवढं करून त्यांच्यावर जबाबदारी मात्र काहीच नाही, कारण त्यांच्यावरती कायद्यानं कोणतीही जबाबदारी नाही. भारतामध्ये राष्ट्रपती पद हे सर्वात मोठं आहे, ते संविधानाच्या रक्षणाची शपथ घेतात, तर मंत्री, उपराष्ट्रपती, खासदार आणि न्यायाधीशांसह इतर लोक संविधानाचं पालन करण्याची शपथ घेत असतात. आणि असा टोला त्यांनी त्यांच्या या एकूण वक्तव्यावरून लावलेला आहे. आणि ह्याला संदर्भ कोणता होता तर तामिळनाडू विरुद्ध राज्यपाल या प्रकरणाचा. न्यायालय राष्ट्रपतींना आदेश देऊ शकत नाहीत असं उपराष्ट्रपती म्हणालेले आहेत आणि न्यायालयांना राष्ट्रपतींना निर्देश द्यावे लागतील अशी परिस्थिती आपण निर्माण करू शकत नाही हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. संविधानाच्या कलम 142 अंतर्गत न्यायालयाला देण्यात आलेले विशेष अधिकार हे आता लोकशाही शक्तींविरुद्ध क्षेपणास्त्र बनल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेलं सरकार जे आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग भले ते केंद्रातलं असू द्या किंवा भले ते राज्यामधलं असू द्या, आणि सर्वांनी आपापल्या चौकटीमध्ये राहून काम करणं अपेक्षित आहे. प्रत्येकाने आपापल्या मर्यादेमध्ये राहून काम करणं अपेक्षित आहे आणि कोणतीही संस्था ही संविधानापेक्षा मोठी नाही असं सुद्धा उपराष्ट्रपतींनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. अजून एक मुद्दा उपराष्ट्रपती महोदयांनी मांडलेला आहे आणि तो म्हणजे दिल्ली उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायाधीश यशवंत शर्मा यांच्या घरी सापडलेल्या कथित रोकड प्रकरणी अद्याप FIR का दाखल झाली नाही असा त्यांचा मुद्दा आहे. वर्मा यांच्या निवासस्थानी आढळलेल्या रोकड प्रकरणी जी कॅश सापडलेली होती तिथं सर्वोच्च न्यायालयाने 3 न्यायाधीशांची समिती स्थापन केली. या समितीचा अहवाल का आला नाही असा मुद्दा सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. आता बघा, त्यांनी हा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे हा अगदी रास्त आहे, पण झालेलं आहे काय तर दोन्ही मुद्दे त्यांनी एकत्रित केलेले आहेत. म्हणजे तमिळनाडू सरकार आणि तिथले राज्यपाल महोदयांची भूमिका या संदर्भात जो काही निकाल दिलेला आहे ही वेगळी गोष्ट आहे आणि ज्या वर्मा यांच्याविषयी ते बोलतायत तिथं सापडलेले रोकड याच्याविषयी ते बोलतायत तो एक वेगळा विषय आहे. आता अंतर्गत समिती न्यायालयानं त्यासाठी स्थापन केलेली रोकड जी आहे त्या संदर्भात याला कोणताही संवैधानिक आधार नाही. समिती फक्त शिफारशी देऊ शकते, परंतु कारवाई करण्याचा अधिकार संसदेकडे आहे. जर ही एखादी घटना एखाद्या सामान्य माणसाच्या घरात घडली असती तर पोलीस आणि तपास यंत्रणा आत्तापर्यंत सक्रिय झाल्या असत्या आणि न्यायव्यवस्था नेहमीच आदराचं प्रतीक राहिलेली आहे. परंतु या प्रकरणात झालेल्या विलंबामुळे लोक गोंधळात पडलेले आहेत अशी भूमिका Dhankhar यांनी घेतलेली आहे. आता एक गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे की राज्यपाल आणि राष्ट्रपती महोदय या संदर्भात दिलेला निकाल जो आहे हा कोणत्या संदर्भातला निकाल आहे, तर आपल्या इथं आपण काय केलेलं आहे तर केंद्राकडे सर्व शक्ती असणं अशा पद्धतीची आपल्या इथं लोकशाही नाही. तर आपण काय केलेलं, डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर, संघराज्य पद्धती अशा पद्धतीची आपल्या इथं शासन पद्धती आहे. संघराज्य पद्धतीमध्ये केंद्र सरकारसाठीचा वेगळा रोल आहे, राज्य सरकारसाठीचा वेगळा रोल आहे. आता कोर्टाने दिलेला निकाल हा स्पेसिफिकली राज्यपालांनी कशा पद्धतीने निर्णय घ्यायला पाहिजे, राज्यपालांनी लोकांनी निवडून दिलेलं जे तिथलं सरकार आहे त्यांच्यासोबत सहकार्याची भूमिका घेणं कसं अपेक्षित आहे या संदर्भातला आहे. त्याच्यामुळं हे ज्युडिशियल ओव्हररीच नाही हे खुद्द न्यायालयानं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. मुळामध्ये संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही न्यायपालिकांवरती आहे. संविधानातील उद्देशिकेमध्ये म्हटलेलं आहे आपल्या सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. आता ही चौकट ठरवण्याची जबाबदारी सुद्धा न्यायपालिकेवरती आहे आणि त्याच्यानुसार वक्फ असो किंवा तमिळनाडूच्या राज्यपाल संदर्भात घेतलेला निर्णय असो, ते निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. तसंच हा जो निकाल आहे तो संघराज्य पद्धती, लोकशाही आणि संवैधानिक मूल्य अधिक बळकट करणार आहे याच्याविषयी दुमत असण्याचं कारण नाही. उपराष्ट्रपती महोदय जो मुद्दा मांडतायत तो मुद्दा ते मांडतायत ज्युडिशियल ओव्हररीचचा, पण मुळामध्ये मुद्दा आहे ज्युडिशियल ॲक्टिव्हिझमचा. आता हेच जर का इतर कोणत्याही राज्यामध्ये झालं असतं, सपोज विधानसभेने पारित केलेली विधेयकं जी आहेत याच्यावरती जर का राज्यपाल महोदय कोणत्याही पद्धतीची कृती करणार नसतील तर काय करायचं? तिथलं जे सरकार आहे, राज्यातलं सरकार आहे, ते तिथल्या लोकांना जबाबदार आहे, तिथल्या लोकांना ते उत्तरदायी आहे. लोकांनी जर का प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांना उत्तर काय द्यायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण या ठिकाणी असं सुद्धा उदाहरण घेऊ शकतो की नुकताच वक्फ संदर्भातला निर्णय जो आहे तो लोकसभेमध्ये ते विधेयक पारित झालं, त्याच्यानंतर राज्यसभेमध्ये पारित झालं आणि नंतर राष्ट्रपती महोदयांकडे ते गेलं आणि राष्ट्रपती महोदयांनी जर का त्याला संमतीच दिली नाही तर काय, मग असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी पडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं इथं सरमिसळ कशाची होते, उपराष्ट्रपती महोदय कशाची सरमिसळ करताय, तर ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम आणि ज्युडिशियल ओव्हररीच याची ते सरमिसळ करताना आपल्याला दिसून येते. लोकशाही आणि संविधानाचं रक्षण करणं ही जबाबदारी सर्वांची आहे, याच्याविषयी दुमत असण्याचं काही कारण नाहीये. पण या ठिकाणी सर्वात जास्त अपेक्षा कोणाकडून केली जाते, तर ती जनतेकडून सर्वात जास्त अपेक्षा केली जाते आणि आता न्यायपालिकांकडून त्या संदर्भातली अपेक्षा केली जाते. लोकप्रतिनिधी हे जनतेला उत्तरदायी आहेत हे मान्य करण्याची आणि समजून घेण्याची गरज आहेच, पण यासोबतच महासत्तेच्या दिशेनं जाताना घटनात्मक पदावरती गेल्यानंतर पक्षाची विचारधारा सोडून राजकीय विचार बाजूला ठेवून निर्णय घ्यावा तिथल्या लोकांनी, इतकी अपेक्षा आपण एक सामान्य जनता म्हणून नक्कीच करू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.